जय शिवराय मित्रांनो, DBT farmer हे पोर्टल नेमकं काय हे बहुतांश शेतकऱ्यांना माहीत नाही, कारण की आपण ज्या काही शेतीविषयी योजना घेत असतो तर ह्या सर्व योजनांचा समावेश ह्या DBT पोर्टलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना दिला जातो. याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे असते, परंतु बहुतांश शेतकऱ्यांना राज्यातील या योजनेची माहिती नसल्यामुळं ते शेतकरी या योजनेपासून वंचित राहतात. तर मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला DBT farmer portal नेमकं काय आहे, त्याच्यासाठी काय करावं लागतं, त्याच्यासाठी कोणकोणत्या योजना याच्यामध्ये राबवल्या जातात आणि त्याच्यासाठी नेमका ऑनलाईन अर्ज कसा करायचा हा स्वतः तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा भरू शकता. अशा प्रकारची संपूर्ण नवीन योजना व माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये DBT farmer म्हणजे काय, तर शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या जातात ह्या थेट DBT पोर्टलच्या माध्यमातून राबवल्या जातात. याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना 50 ते 100% अनुदानावर जे काही पेरणी यंत्र असेल, म्हणजे जे काही DBTच्या पोर्टलच्या माध्यमातून राबवले जातात, ही सर्व यंत्रणे सामग्री याच्यामध्ये बी बियाणे असेल, सिंचन साधने सुविधा असेल, तुषार ठिबक अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना या पोर्टलच्या माध्यमातून राबवल्या जातात आणि बहुतांश शेतकऱ्यांना माहीत नसल्यामुळे ते शेतकऱ्याच्यापासून वंचित राहतात. तर मित्रांनो, मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक वेळेला तुम्हाला नवीन कोणत्या योजना याच्यामध्ये समाविष्ट केल्या जातील आणि त्या योजनेसाठी नेमकं तुम्हाला काय करावं लागेल, त्या योजनेमध्ये नेमकं किती रुपये अनुदान असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचे प्रयत्न करू. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर इथं साईडला दिसत असल्या काळ्या पिवळ्या लाल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हा आणि इथून समोर तुम्हाला येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण सर्वप्रथम बघूयात नेमकं या योजनेच्या माध्यमातून कोणकोणत्या योजना राबवल्या जातात. याच्यामध्ये सर्वप्रथम कृषी यांत्रिकीकरण, त्याच्यानंतर सिंचन साधने सुविधा, बी बियाणे आणि औषधे, त्याच्यानंतर फलोत्पादन आणि सौर कुंपण अशा प्रकारच्या योजना मुख्य घटक आहेत. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने दुसरे पण घटक आहेत, ते घटक नेमके कोणते, तर याच्यामध्ये कृषी यांत्रिकीकरणामध्ये काढणी पश्चात अवजारे, तसेच ट्रॅक्टर, त्याच्यानंतर पॉवर टिलर चलित अवजारे, तसेच प्रक्रिया संच, तसेच पॉवर टिलर, त्याच्यानंतर बैल चलित अवजारे, त्याच्यानंतर मनुष्यचलित अवजारे, तसेच वैशिष्ट्यपूर्ण अवजारे व स्वयंचलित अवजारे. हे झालं आता कृषी यांत्रिकीकरणामध्ये. याच्यामध्ये एक महत्त्वाचे सुद्धा घटक आहेत, ते म्हणजे अंतर्गत अवजारे, कल्टिवेटर, तसेच कापणी यंत्र, चिखलदरी यंत्र, तसेच जमीन सुधारणा यंत्र, नांगर, तसेच पेरणी यंत्र, त्याच्यानंतर पीक संरक्षण अवजारे यंत्र, त्याच्यानंतर मळणी यंत्र, तसेच वखर, त्याच्यानंतर रोटावेटर, कडबाकुटे, त्याच्यानंतर पाचटकुटी अशा प्रकारचे मेन विभाग या कृषी यांत्रिकीकरणामध्ये येतात. त्याच्यानंतर आता सिंचन साधने व सुविधा याच्यामध्ये विचार करायला गेला तुमचं ठिबक, त्याच्यानंतर सिंचन, पाईपलाईन, त्याच्यानंतर छड्या अशा प्रकारच्या ज्या काही योजना असतात तर त्या योजनांसाठी याच्या माध्यमातून आपण अर्ज करू शकतो. त्याच्यानंतर प्रक्रिया संचामध्ये जर पाहायला गेलं तर एक आपल्याला ऑइल मिलसाठी आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. तसेच गुरांचे शेण गोळा करणारे यंत्र, मिनी मिल, त्याच्यानंतर मिनी राईस मिल अशा प्रकारचे जे काही सर्व ग्राइंडर असतात त्याच्यासाठी सुद्धा आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि याच्यासाठी सुद्धा तुम्हाला 50 ते 100% अनुदानावर ह्या योजनांचा लाभ मिळत असतो. फक्त तुम्हाला त्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे अत्यंत गरजेचे असते. त्याच्यानंतर पॉवर टिलरच्या सुद्धा सर्व योजना याच्यामध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला जे काय पॉवर टिलर पाहिजे 1 ते 12 HP पर्यंत, 12 HP पेक्षा जास्त किंवा 20 HP पेक्षा जास्त सर्व पॉवर टिलरसुद्धा 50 ते 100% अनुदानावर तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर फल उत्पादन यंत्रामध्ये जे काय स्वयंचलित व सर्व अवजारे असतील यांचासुद्धा समावेश केलेला आहे. त्याच्यानंतर बैलचलित अवजारे, त्याच्यामध्ये नांगर, वखर म्हणजे बैलावर चालणारे जे काही यंत्रसामग्री आहे त्यासुद्धा तुम्हाला 50 ते 100% अनुदानावर मिळणार आहे. त्याच्यानंतर मनुष्यचलित अवजारामध्ये सुद्धा पेरणी यंत्र, वखर, नांगरणी ह्या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला 50 ते 100% अनुदानावर मिळणार आहे. त्याच्यानंतर आता जे काय बी बियाणे असतील, औषधे असतील, खते असतील, आपण पाहिलेच असेल शासनाच्या माध्यमातून 50 ते 100% अनुदानावर किंवा फुल अनुदानावर दिले जाते. त्याच्यानंतर जे काय सोयाबीनचं बी असेल, कापसाचं बी असेल, अशा प्रकारचे सर्व बी बियाणे सर्व शेतकऱ्यांना मोफत वाटप केले जातात. ते कसे वाटप केले जातात ते याच DBT portal या पोर्टलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना वाटले जातात. तर मित्रांनो, हे एक महत्त्वाचं पोर्टल आहे आणि या पोर्टलवर ज्या काय सुविधा येतात त्याचा लाभ कसा घ्यायचा हे मी तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण व्हिडिओ असा लाईव्ह करून दाखवणार आहे की ज्या पद्धतीने तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवर देखील असा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती DBT farmer portal, जी की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. आणि तुम्हाला योजनेविषयी जर लाभ घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आमच्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.